भगवान ज्ञानदेवांच्या संजीवन समाधीच्या या सोहळ्याच्या निमित्तानं आमचे परमस्नेही हरिभक्तपरायण मधुसूदन महाराज यांनी भंडारा, भामचंद्र आणि घोरावडा जगद्गुरु तुकोबांची साधना आणि तपोभूमी संरक्षण करण्यासाठी ही बैठक बोलवली आणि या बैठकीचं अध्यक्षस्थानी तुकाराम महाराज संस्थानचे माजी अध्यक्ष जगद्गुरु तुकोबांचे वंशज हरिभक्तपरायण बापूसाहेब महाराज या ठिकाणी उपस्थित, सर्व व्यासपीठ आणि आपण सर्व उपस्थित मान्यवर, आजच्या बैठकीचं मुख्य उद्देश महाराजांनी सांगितलं की मी इथपर्यंत आणून ठेवलंय, आता पुढची दिशा काय असली पाहिजे आणि पुढची दिशा ठरवण्यासाठी ही एक चिंतन बैठक स्वरूपाची बैठक आपण इथं करत आहोत. मुबारक भाईंनी त्यांचा मार्ग सांगितला, चंदूदादांनी सांगितला विषय. मागच्या महिन्यामध्ये इथे एक आम्ही पाच सहा लोकांनी मिळून ते सगळे कागदपत्र ते आम्ही समजून घेतली. बापूसाहेब आतापर्यंत ते कळत होतं हे संरक्षित व्हायला पाहिजे, हे पण नक्की काय आहे, भानगडी काय आहे, कागदपत्र काय, लोकांनी तिथं काय केलंय, हे सगळं भाऊंच्या इथंच आम्ही पाहत होतो आणि लक्षात आलं की भारत हा गोवा माणसं भागवत, पुराण, कथा, टीव्ही, सोशल मीडिया नुसत्या घोषणा चालल्या, अक्कल तर कुणालाच नाही महाराज. आता एवढं प्राचीन अर्वाचीन असं तसं, अरे परदेशी लोकांना तुम्ही नावं ठेवता, तिथं आज चार चार हजार वर्षाचा इतिहास अबाधित आहे वास्तूच्या रूपात. महाराष्ट्रात नाही भारतात सांगा चार हजार वर्षापूर्वीचं मंदिर आहे, दाखवा मला. पिंपळे महाराज गप्पा ठोकतोय आपण नुसतं, बरं का दादा. ते पिरॅमिड इजिप्तमध्ये चार हजार वर्ष झाली ना. आज ग्रीस मधले तर पिसाचा मनोरा किती वर्ष झुकलाय पण पडला नाही खाली, त्याला टिकवलंय ते. आणि तुकोबांचा कार्यकाल साडेतीनशे वर्षापूर्वीचा, आणि तिथला डोंगर आता माणसे देशातली फोडतायत आणि शासन डोळे मिटून बघते. त्याच्यामुळे आपली संस्कृती, आपले वारसा जतन होत नाही. पुरातत्व खातं ही ब्रिटिशांची देणगी आहे. वाईट वाटतं आपल्याला बोलायला दादा, बरं का. पुरातत्व खातं आणलं कुणी? सर्वे ऑफ इंडिया आणलं कुणी? ब्रिटिशांनी केलेले काम आहे सगळे. आणि त्यांच्याकडे कागद आहेत म्हणून स्वातंत्र्यानंतर हे शिल्लक राहिले, आणि सगळं तोडफोड झाली असती देशाची.
नदीपात्रामध्ये लोकांनी घरं बांधली जातात, पूर आला की पडून जाते, परत शासनाला त्यांना काय द्यायला लागते? नुकसान भरपाई. असं सगळा अनागोंदीचा कारभार ह्या सरकारचा जे असं नाही महाराज, सत्तर पंच्याहत्तर वर्ष असंच चाललंय सगळं. मुद्दा याच्यातला असा आहे, जो जागा करतोय त्याचं ऐकलं जातं आणि जागा करण्याचं काम इतके दिवस झाल्यामुळं हा इथपर्यंत पोचलंय. आणि महत्वाची गोष्ट आहे की हा जागतिक ऐतिहासिक सांस्कृतिक वारसा आहे, ती केवळ तुकोबांची तपोभूमी म्हणून नाही, तर तुकोबांना जे जागतिक दर्जाचं महाकाव्य स्फुरलं ज्या भूमीवर, ती ती भूमी आहे. आणि म्हणून गाथा आणि भंडारा भामचंद्र घोराडा याचा अनन्य संबंध आहे. आणि ते वारसे जतन करणं ही केवळ राज्य सरकारचे नाही. दादा, माझं तर पुढचं म्हणणं आहे, आता मोदी साहेब देवला येऊन गेले ते मध्ये, त्यांनाही तुकाराम महाराजांचं जीवन चरित्र हा सगळा भाग आपलं त्यांच्यापर्यंत आपलं निवेदन जाणं महत्वाचं आहे. कुठं केंद्राने जर हा विषय हातात घेतला आणि सर्वोच्च राज्य देशाचा कारभार केंद्र सरकार करतं आणि केंद्राने जर ते निर्देशित केलं संरक्षित करायचं, तर कुणाचा बाप सुद्धा महाराज तिथं आडवा जाऊ शकत नाही. म्हणून संजीव दादा, तुमच्यावर आता जबाबदारी आहे. शिष्टमंडळ नाही हो, नुसतं शिष्टमंडळाचा उपयोग नाही होत. हे जे कागदपत्र आहे ते कागदपत्र तुम्ही मंत्री महोदयांच्या मार्फत तिकडे पाठवा आणि त्याच्यानंतर काय उपलब्ध कागदपत्र लागतील आपण काही काढू आणि त्या माध्यमातून एकदा चर्चेला त्यांनी बोलवलं तर आपण जाऊ. पण केंद्र सरकारने जर ह्याच्यात लक्ष घातलं, जसं तुम्ही म्हणले की डेक्कन कॉलेज हे पुरातत्व खात्याचं केवळ महाराष्ट्राचं नाही, ते पश्चिम दक्षिण भारतातलं सगळं तिथं केंद्र आहे, त्याच्याकडे सगळ्या नोंदी आहेत. आपलं जे आहे ना इथं पुरातत्व डेक्कन कॉलेजला, तर त्यांचा जर अहवाल आहे तर त्याचा कॉग्निझंट, त्याची संवेदना केंद्र सरकार निश्चितपणाने घेईल आणि राज्य आणि केंद्र दोन्ही सरकाराचे समन्वय साधून आणि आपली व्यवहार मागणी, आपल्याला ती काही जागा स्वतःला कोणाला नकोय, कुठल्या ट्रस्टला नकोय. आपलं म्हणणं असं आहे की तो जो वारसा आहे चिरंतन आहे तसाच राहावा. पुढे येणाऱ्या हजारो वर्ष तुकोबांची भूमी त्यांना दर्शनासाठी उपलब्ध व्हावी. जसं मंदिर वाटतं आपल्याला समाधीस्थळ ज्ञानदेवांचं निरंतर सृष्टी असेपर्यंत ते राहावं, तसंच तुकोबांचं दर्शन जर घ्यायचं झालं, साधना स्थळाचं दर्शन, कारण ज्ञानदेवांनी सहाव्या अध्यायात जे सांगितलंय महाराज, साधकू निघोनी जाय, मागे पाऊलाची ओळ राय, ठाई ठाई देख आणि मानी. एखादा तपस्वी सत्पुरुष साधू जो असतो, जी तपोभूमी असते तिची, तो जरी निर्याण झालं तर त्या ठिकाणी या अनिमा लघिमा गरिमा सर्व अष्टमहासिद्धी उपस्थित सेवा करण्यासाठी असतात. अशी ही तुकोबांची पवित्र भूमी आहे. आणि मला खात्री आहे हे महाराज किंतु परंतु काहीच नाही, हे उपोषण वगैरे महाराज काय करायला लागणार नाही आपल्याला. आणि आपण कुणाला नावं ठेवायचीच नाही. आपण जर काम उशिरा होतंय तर याचा अर्थ आपला प्रयत्न कमी पडतो असं समजायचं आपल्याला. निश्चितप्रमाणे तुमचे जे कागद तुमच्याजवळ आहेत, जे आम्ही अवलोकन केले, त्या कामातच आपल्याला यश मिळणार आहे. नवीन काम आपल्याला कागद लागणार नाहीये. आणि आपण केंद्र आणि राज्य सरकारकडं आता मी तर म्हणतो चार पाच दिवसांनीच पत्र देऊन टाकू आपण त्यांना. ते मंत्रिमंडळ होईल तेवढं होईल, केंद्राचं तर चालूच आहे ना, वाटलं तर दिल्लीला जाऊ आपण, दादा पुढच्या आठवड्यात दिल्लीला जाऊन येऊ आपण. आणि हे सगळं करून एक दोन तीन महिन्यात आषाढीपर्यंत ह्याच्यातला बराचसा भाग बापूसाहेब आपला पूर्ण होईल, मला अशी खात्री त्या ज्ञानदेवांच्या सोहळ्याच्या साक्षीने वाटते. म्हणून आपल्या सर्वांचा आभार मानतो. आपण सर्व उपस्थित राहून या मधुसूदन महाराजांच्या कार्याला आपण सर्वांनी आपली पाठिंबा दर्शवला, त्याबद्दल सर्वांचा आपलं आभार.